नमस्कार.
नमस्कार.
तुमचा परिचय द्या.
माझं नाव सोमलिंग विठ्ठल पुजारी, राहणार मिरी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
ओके, आता जे आपण बघतो हे साधारण किती क्षेत्र आहे तुमचं काकडीचं?
1 एकर क्षेत्र आहे.
1 एकर. आणि काकडी पीक हे किती दिवसापासून घेताय आपण?
काकडी पीक आपण पारंपरिक घेतोच असं कधी कधी. आता 3 वर्ष ऊस होता त्या अगोदरमध्ये.
ह्याच्या आधी काकडीचं पीक कधी घेतलं होतं?
3 वर्षाखाली घेतलं होतं आपण, ह्या रानामध्येच घेतलं होतं.
ओके, पण त्यावेळेस काकडीचा अनुभव आणि आताचा काकडीचा अनुभव सांगा ना.
त्यावेळेस आम्ही लावत होतो, परंतु एक दिवसा आड तोडा करत होतो. एक दिवस आड, 2 दिवस आड, एक दिवसाआड, 2 दिवसाआड 10 कॅरेट, 8-9 कॅरेट असे निघत होते. परंतु आता एक कृषी अमृत आणि सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी वापरल्याबद्दल आपल्याला रोज 10 कॅरेटचा तोडा मिळतो आपल्याला.
रोज 10 कॅरेट?
रोज 10 कॅरेटचा.
बरं, आता जे तुमच्या बरोबर किंवा आसपास जे काय काकडी उत्पादन घेणारे जे शेतकरी आहेत त्यांची काय परिस्थिती आहे?
आता इथं बरेच प्लॉट आहेत. त्यांनी एक दिवसाआड तोडतात, 8-9 कॅरेट त्यांनी काढतात. परंतु माझा रोज 8-9 कॅरेट माल निघतो.
रोज 8-9 कॅरेट?
रोज 8-9.
म्हणजे तुमचा डबल माल निघतोय.
आणि एक नंबरच माल, 2 नंबरचा माल म्हणलं तर एखादाच कॅरेट निघणार आमच्यात.
म्हणजे तुमचा एक नंबरच माल सगळा निघतोय, एखादा कॅरेट फक्त हे निघतोय.
हा, रोज तोडल्यामुळे.
तर आता जर आपण बघितलं ही आता एकदम आपण एकदम 2 वाजले असतील, हा 2 ते 3 म्हणजे एकदम उन्हाचं आपण इथं शूट घेतोय. तर ह्या तुमच्या वांग्याचा किंवा ह्या काकडीच्या प्लॉटचा जी चमक असेल किंवा ही जी आपण बघतोय काकडी, आता हे जी जर चमक बघितली, शायनिंग बघितली, लस्टर बघितली, तर ही अशा उन्हामध्ये काय वाटतं तुम्हाला एकंदरीत? अशी कधी तुम्हाला शायनिंग भेटली होती का?
ह्या आधी असं पीक कधी आलं नाही आणि कुठं बघितलेलं बी नाही आम्ही असं.
बरं, तुमच्या मार्केटचा वगैरे काय अनुभव आहे?
मार्केटचं काय आहे म्हणजे असं आम्ही मार्केटमध्ये जर काकडी आमची गेली, पहिल्या पहिल्यांदा काय व्यापाऱ्याने आमची काकडी नेऊन विकून त्यांनी अनुभव घेतला, त्यांनी विकणाऱ्यांनी बी.
बर बर
गेले की अगोदर आमची वाट बघत थांबते त्यांनी.
वाट बघत?
हा, वाट बघत थांबते.
म्हणजे त्यांना त्या काकडीची जी क्वालिटी आहे ही इतरांपेक्षा वेगळी आहे.
क्वालिटी वेगळे वाटते.
पण काय क्वालिटी म्हणजे काय वाटतं तुम्हाला?
क्वालिटी म्हणजे काय त्याचं, आज जर तोडून यायला सकाळी आत्ता तोडून आणले का असं म्हणजे वाटते ते.
म्हणजे जर काकडी जर बघितली तर त्याच्यावर असणार लस्टर वगैरे एक नंबर आहे.
हा. हा.
तर आता नमस्कार काका, तुम्ही आता काकडी खाल्ली तर काय तुम्हाला अनुभव काकडीचा?
नाही, काकडीमध्ये जरा चव चांगली आहे.
चांगले आहे.
होय.
ह्याच्या आधी तुम्ही काकडी खाल्ली का?
काकडी आता काय नेहमीच आता बाजार
नेहमीच खाताय, बाजारात आणतो आपण खातो. तर ह्या काकडीमध्ये काय तुम्हाला असं वेगळे पण जाणवत आहे?
जरा चव इतर काकडीपेक्षा जरा चांगली आहे.
चांगलं आहे ना? आता तुमची व्हरायटी कुठल्या काकडीची?
श्रावणी.
श्रावणी. श्रावणी काकडी खाल्ली का तुम्ही ह्याच्या आधी?
खाल्ली आहे.
हा.
आता बाजारातून आम्ही वेगवेगळ्या आता कुठल्या जातीचे असते तर आम्हाला काय माहित नसते.
पण आता हे तर मग तुमचे दुसरे पण
परंतु हे आता श्रावणी आहे म्हणल्यानंतर हे पहिल्यांदा कळलं.
श्रावणीचा रासायनिक वरती प्लॉट आता यांचा आहेच.
तुमचा आहे ना?
हो.
तुमचा काय अनुभव आहे काका?
काय सध्या तर ठीक आहे.
हा.
पण तुमच्या
मग आता काकडी चालू झाल्यानंतर कसं उत्पादन निघतंय काय ते ते पुढेच समजणार आपल्याला. आता काय पुढचं आपण सांगू शकत नाही सध्या.
Okay okay.
असं आहे.
तर जे रासायनिकची श्रावणी काकडी आहे आणि ही काकडी आहे वैदिकवरची, हे तुम्ही खाल्ली का?
हां, खाल्ली की नाही हे काय रासायनिक वरचे आणि खायचे आपण आपले आणि चालू व्हायचे आहे.
Okay okay
हां, ते आता पुढंच काय आपला एक पलाट 15 दिवसांनी चालू होईल, त्यावेळेस समजेल.
ओके. तर एकंदरीत जे आपण बघतोय ह्या प्लॉटची शायनिंग, चमक वगैरे काय वाटतं तुम्हाला एकंदरीत?
जरा छान वाटते चमक ह्याची.
चांगली वाटते.
हां, आमच्या देखील मनात असं उद्भवू लागले की तुमचं सॉईल चार्जर वापरावं का, हां, तुमच्या संपर्कामध्ये यावं का असं वाटायला लागलं.
<laughs> म्हणजे हे कारण की हे तुमच्यातलेच आहेत आणि त्यांनीच वापरले, तुमच्या डोळ्या देखत वापरले आणि तुम्ही चव पण आणि प्लॉट पण स्वतःच बघताय.
हां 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 हां
तर एकंदरीत जे आपण बघतोय हे क्वालिटी, जर आज हे जे जर लस्टर जर बघायला गेलो आपण, आता बघा ही जर क्वालिटी जर बघितली, ह्याचे जर बघितलं, ह्याची जी शायनिंग जी बघतो आपण, हे काय वाटतंय असं त्याच्यावरची रोम वगैरे, तर एकंदरीत असं कधी तुम्हाला ह्याच्या आधी जाणवलं होतं का?
होय.
नाही नाही नाही, असं कधी माल आमचा आलंच नाही ह्याच्या आधी.
बरं, तुमचा जे व्यापाऱ्यांचा आणि तुमच्यामधला जे दराचा वगैरे जर बघितला आपण सगळा इफेक्ट, तर काय जाणवतं तुम्हाला?
दरांचा सगळ्या इतरांपेक्षा 5 रुपयेपर्यंत आमचा दर जास्त मिळतो आम्हाला.
म्हणजे 10 किलो मागे एक 50 रुपये
दर जास्त भेटतो
हां, जास्त मिळत.
तर वाढून भेटा लागले.
हां, मिळत. हां,
म्हणजे एका 10 किलोच्या तुमच्या त्या बंच मागं तुम्हाला
हां हां.
50 रुपये वाढून मिळते.
50 रुपये वाढून मिळते. जर आपण खर्चाचा हिशोब काढला आणि सगळं एकंदरीत केलं तर ते काय वाटतं मला एकंदरीत?
नाही, बरं आहे, खर्च काय एवढा जास्त होणार नाही त्याला.
हम्म
रासायनिकला आम्ही अगोदर जास्त खर्च करत होतो, परंतु ही सॉईल चार्जर आणि SCT वैदिकचा आम्ही वापरताना आम्हाला बी अगोदर म्हणजे विश्वास बसत नव्हता असा.
हम्म बर बर बर
त्यामुळे आम्ही काय केलं, दोन्ही निम निम केलं.
बर बर.
हां, एक 50% वापरलं आणि ते 50% वापरलं.
हा.
मग 50%मध्ये असा आम्हाला रिझल्ट दिसतोय. मग 100% वापरल्यानंतर किती रिझल्ट येईल त्याचा काय मी अनुभव सांगू शकत नाही.
हम्म. बरं, म्हणजे तुम्ही अजून पहिला तुमचा केमिकल प्लॉट, त्यात आता तुम्ही नवीन सुरुवात केली असेल वैदिकला, तर तुम्हाला एवढा आपलातून रिझल्ट भेटलाय.
हां हां, नवीन सुरुवात केली. हां हां हां.
तर इतर जे काकडी किंवा इतर पिकं करणारे शेतकरी आहेत, त्यांना काय संदेश देऊ इच्छिता?
नाही, SCT वैदिक हे आणि वापरायला पाहिजे सगळ्यांनी आणि विषमुक्त अन्न आपण पिकवायला पाहिजे.
हम्म. बरोबर.
मेन.
तर मला सांगा, जर आपण जर सेटिंग मापाय जर गेलो तर मला सांगा का इथं सेटिंग साईज आहे, पण एका वेळेला साधारण किती सेटिंग असं वाटतं तुम्हाला? बघा आता,
5-6 5-6 तर आहेत सर.
बघा आता ही एकच वेल आहे सगळा.
जास्त आहे. हा, एकच गेला.
हम्म
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9,
हां
हम्म
आहे 10,
हम्म
11, 12,
हम्म हम्म
सर, खरंच क्वालिटी आहे वा.
बघा 13,
हम्म.
हां, खरंच चमक आहे. उगं ते कसं आहे, तोंड बघून तुमच्यासमोर सांगणं म्हणजे
13 ही आणि लहानचा तर हिशेबच नाही बघा.
नाही धरा सगळं 14, 15, 16.
नंतर माझ्या काय
16,
हम्म
हा माल तोडला आणि मार्केटमध्ये एक नंबर हा माझ्यासमोर गेला.
17,
हां, माझ्यासमोर गेला 5.50 रेटने. हां
18,
हम्म
19, 20, 21, 22.
हां मामा.
तिकडे ये लागून बघा, हे तिकडे यायला थांबा.
हम्म. म्हणजे सगळं एकच गेलं आहे बघा.
हा, एकच गेला. 23, 24, 25, 26, 27, 28,
29, 30.
हा, 29, 31.
सगळं काय सापडत नाही.
म्हणजे साधारण 31-32 फळं एका काकडीच्या वेलाला आहेत.
हा हा.
तर असं एवढं मोठं सेटिंग तुम्हाला ह्याच्या आधी कधी भेटलंय का?
नाही नाही, ह्याच्या आधी कधी असं भेटलं नाही आपल्याला.
हा, तर आता मग तुम्ही सांगत होता की तुमचे तुम्ही दोघ जण मित्र गेले होते आणि त्यांचा आणि तुमचा माल घेऊन, तर तुम्ही सांगितलं दुसऱ्याचाच माल माझा आहे म्हणून, तो अनुभव सांगा ना.
नाही, ते आम्ही म्हणलं हे सुद्धा माल माझा घ्या म्हणले, त्यांना नको म्हणले. हे माल तुमचा नाहीच, तुमचाच माल आम्हाला पाहिजे म्हणले ते.
हा, म्हणजे SCT वैदिकचा माल आणि इतरच ह्याचा माल.
हां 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 हां, ह्यांनाच घेऊन गेला होता.
कुठल्या ह्याच मित्राला घेऊन गेलो.
हा, नमस्कार साहेब.
नमस्कार भाऊ.
तर तुमचा अनुभव सांगा ना, जी काय तुम्ही बाजारात जे दोन वेगवेगळे काकडीचं बंचेस घेऊन गेलता किंवा डाग घेऊन गेलता.
गेलो होतो.
हम्म.
हे सोमलिंग पुजारी यांची काकडी जरा छानच वाटली आणि व्यापाऱ्यांनी देखील मागणी लवकरात लवकर केली.
हम्म.
अनेक मार्केटचा टायमिंग चालू व्हायच्या अगोदरच आणि आमचे थोडं वेळानं मागणी झाली.
हा, बरोबर. म्हणजे आणि ते हे म्हणले ही काकडी माझीच आहे, त्यावेळेस काय म्हणले व्यापारी?
त्यावेळेस नाही म्हणले, आमचं दररोजचं शेतकरी ते आम्ही त्यांच्याकडूनच घेतोय असं म्हणले आणि माल चांगला असतो असं म्हणले.
हा, Okay okay.
हां.
म्हणजे व्यापारी सुद्धा SCT वैदिकच्या मालाला एक त्याला माहित नाही काय वापरलं, पण माल एकदम चांगला आहे म्हणून त्याच्याकडे हा,
त्यांना काय माहिती ते काय वापरते, त्यांना काय माहिती, फक्त क्वालिटी चमक मारली की त्यांनी हा माल चांगला म्हणतात असं होते ना.
बरोबर आहे. म्हणजे जर आपला माल जर बाजारात चांगल्या किमतीने विकायचा असेल, जे आपल्या आज सगळ्यांची समस्या आहे की दर भेटत नाही, तर जर क्वालिटी असेल तर दर भेटतो, हे आपल्याला इथं सिद्ध होतंय.
हां. सिद्ध होत.
तर तुमच्या मातीमध्ये वगैरे काय बदल जाणवला तुम्हाला?
मातीमध्ये काय जरा मऊपणा वाटवतोय असं, आता आतनं फिरतो आम्ही आता, पायाला म्हणजे मऊपणा वाटवतोय.
म्हणजे मऊपणा वाढला.
हां हां,
ओके. तुम्हाला मार्गदर्शन किंवा खतं कोण उपलब्ध करून देतं?
मार्गदर्शन सरांनी दिलं आपल्याला, कदम सरांनी.
हा, नमस्कार सर.
नमस्कार.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
प्रशांत ज्ञानदेव कदम, राहणार कुरुल, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
हम्म. हम्म.
माझा मोबाईल नंबर 8308 589701.
हम्म. ओके, धन्यवाद.